Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
sai aadhar multispeciality hospital आणि डी वाय पाटील hospital नेरूळ यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन. या शिबिराची वैशिष्ट्ये: जनरल मेडिसिन, कान नाक घसा तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, सर्जरी तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, बी पी, मोफत औषधोपचार. उपलब्ध अत्याधुनिक सेवा: मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियाकरिता नावनोंदणी करणे आवश्यक आहे. सर्व गर्भवती मातांना मोफत प्रसूती सेवा आणि नवजात बालकांना अतिदक्षता विभागात एम जी पी वाय योजनेअंतर्गत मोफत उपचार. गोरगरीब रुग्णांसाठी अत्यंत अल्प दरात विविध शस्त्रक्रिया. ठराविक शस्त्रक्रिया या रेशन कार्डच्या माध्यमातून मोफत केल्या जातात. रुग्णांना साई आधार ते डी वाय हॉस्पिटलपासून महिन्यातून एकदा मोफत बस सुविधा. योजनेअंतर्गत केलेल्या शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत केल्या जातील. शिबिरामध्ये मोफत आभा कार्ड काढून मिळेल. रेशन कार्ड आणि आधार कार्ड आवश्यक. विभागातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. संपर्क आहे पंच्याहत्तर सतरा एकावन्न एकोणतीस एकाहत्तर, पंच्याहत्तर सतरा एकावन्न एकोणतीस त्र्याहत्तर, चौऱ्याऐंशी सेहेचाळीस एकतीस त्रेचाळीस शून्य तीन. आमचा पत्ता आहे साई मल्हार रेसिडेन्सी, पाटील आळी, दहिवली karjat, raigad.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.